Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
ठाकूर साहेब, सुभाषसिंग सज्जेवाल, सर्व भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आमचे धनंजयजी सावंत, महिला आघाडी उपस्थित सर्व या ठिकाणी जमलेले लोणी आणि परिसरातील सर्व बंधू आणि भगिनीनो, खरं तर ही निवडणूक साहेब लोकसभेची आहे का विधानसभेची हीच मला कळाना. कारण का की आपल्यातली तिघ जण कुठे बी गेले की सावंत साहेबावर टीका करतात, त्यांना कळतच नाही की लोकसभा आहे का विधानसभा आहे. उमेदवाराचं विचारत नाही, काम केलेलं सांगत नाही, सावंताने असं केलं, सावंताने तसं केलं, माढ्यालाच पाठवू, माघारीच पाठवू. अरे तुम्ही तुमचं बघा, माढ्याला काय पाठवतात, ज्याच्यासाठी तुम्ही आबादताय तो रा-, राहुल गांधी वायनाडमध्ये उभा राहिलाय, अमेठी कुठे राहतोय दिल्लीवर उभा राहिलाय वायनाडला. मग वायनाड इतकं तर लांब नाही की माढा, काही जण लांब नदी ओलांडली की पलीकडे माढा आहे, सगळं पाहुणे रावळायचं, ह्यांना भाषण सुद्धा करायचं नाही, तिथली भाषा सुद्धा कळत नाही राहुल गांधींना. तो तिकडे वायनाडमध्ये उभा राहतोय आणि ते तुम्हाला पंतप्रधान चालतंय. आणि सावंत इतकं मोठं काम असताना बाहेरचं पार्सल माघारी पाठवू. अरे जनतेने पाठवलं पाहिजे, जनतेच्या मनावर राज्य करणारे सावंत साहेब आहेत. बोलायचं बरंच आहे. परवा त्या वाकडीच्या सभेमध्ये सांगितलं की तुम्हाला या ठिकाणी पैसे वाटायला येतील, पैसे वाटायला तुमच्या सर्कलचा नेता येईल, त्याचं पोट भरलं असलं तर तुम्हाला देईन. अरे बाबा, तू दोन हजार चौदाला उभा होता, या गटामध्ये मी जिल्हा परिषद सदस्य होतो, बुथावर द्यायला पाच पाच हजार रुपये कमी पडले. मी शंकरी तापे आणि प्रताप पाटील आम्ही तिघांनी एरिया वाटून घेतला. शंकरला म्हणलं तू लोणी पंचायत समिती गणामध्ये बुथावरचे पैसे दे, प्रतापला म्हणलं तू देवगावचे दे, आणि मी लोणी जवळातले सगळ्या बुथाचे पैसे मी दिले, मला अजून बी माघार दिले नाही. आणि तुम्ही काय सांगता पैसे माझं पोट भरलं तुझं पोट भरलं. अहो असं बोलताना थोडं विचारपूर्वक बोललं पाहिजे. अहो पैसे रोज दिलेलं दिलं नाही तर भाड्याचं कुठे घेऊन बसलं होतं. आणि मग अशी परिस्थिती असताना आपण जे पाप करतोय आणि निष्ठा आम्हाला शिकवायची, ज्या बाळासाहेबांच्या विचारावर एकनाथभाई शिंदे यांनी बंड केलं, तानाजीराव सावंत साहेबांनी या ठिकाणी बंड केलं. पहिल्याच दिवशी मी पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी सावंत साहेबांना आणि शिंदे साहेबांना पाठिंबा दिला, कारण का आपल्याला कळतंय आणि कळण्यासाठी शिकावं लागतं, अभ्यास करावा लागतो, वाचावं लागतं, चांगलं काय वाईट काय हे जी नैतिकता तपासता आली पाहिजे.
मग तीच सुरुवात तर तिथनच आहे ना. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती, या भागाचा विकास करण्याचा जो ध्येय माननीय सावंत साहेबांनी आखलेला आहे, एक विकासाचं विजन घेऊन साहेब निघाले, त्याला सर्वसामान्य जनतेचा पूर्ण पाठिंबा आहे साहेब. मधला अर्धवर्ग दापत पडून सोडून द्या तुम्ही, डायरेक्ट जनतेची तुमची अटॅचमेंट आहे, कारण का जनतेला तुमचं काम भावतंय. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की येत्या सात तारखेला अर्चनाताई पाटील यांचं चिन्ह घड्याळ आहे. बऱ्याच जणांना वाटतं कवा तर नाही घड्याळाला मत टाकलं, आता कसं टाक, बऱ्याच जणांना वाटत नाही असं. कारण या गावात बघतोय साहेब, पहिल्यापासून शिवसेनेवर प्रेम करणारी, बाणावर प्रेम करणारी बरीच मंडळी आहे. आणि मग परिस्थिती अशी होती की शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी ही युती स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून होती, गोपीनाथराव मुंडे यांच्यापासून होती, या ठिकाणी महाजन साहेब यांच्या यांच्यापासून होती. पण ज्यावेळेस अजितदादा पवार यांनी या देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेबांचं नेतृत्व मान्य केलं, विकासाचं विजन मान्य केलं आणि त्यांनी आपल्यामध्ये सामील झाले. पहिले आपण पेरणीला ह्याला सावडी करायचो, मग सावडी करत असताना कोणाचं दोन एकर रान राहायचं, कोणाचं पाच राहायचं, कोणाचं सात एकर राहायचं. पण कधी म्हणायचं नाही माझं दोन एकर मी तुझ्या दोन दिवस हाणतो, तसं नाही. जो ज्या पद्धतीनं सावडा असते आणि आपापलं काम करावं लागतं, त्याचप्रमाणे सावडीमध्ये या निवडणुकीत हा मतदारसंघ राष्ट्रवादीला गेला. म्हणून आपल्याकडं सावंत साहेबासारखे, ठाकूर साहेबासारखे दिग्गज नेते सुद्धा असताना सुद्धा आपल्याला घड्याळाचं काम करावं लागतंय आणि ते मोदी साहेबांसाठी करणं गरजेचं आहे. तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं आणि सावंत साहेबांच्या आशीर्वादानं मोदी साहेबांसोबत फोटो काढण्याची आणि त्यांना जवळ बघण्याची, त्यांच्या हातात हात देण्याची संधी मला ह्यांच्यामुळे प्राप्त झाली. मी भाग्यवान समजतो, एका हिंगणगाव मधला माणूस आणि मोदी साहेबांच्या हातात हात द्यायला मी सोपं नाही. आणि मग मग सर्वसामान्याला तिथपर्यंत घेऊन जाण्यासाठी मग आता सगळंच काढायचं म्हणलं साहेब तर आपल्या म्हणजे टाईम पुरायचा नाही. या लोणी सरकारने दोन हजार बाराला मला तीन हजार मतांनी निवडून दिलं. तीन हजार मतं लीड होती या सर्कलमध्ये. आणि सगळे म्हणायचे दत्तांना सभापतीच होणार आता, नाही तर उपाध्यक्ष तर होणार, काहीतरी होणार, काहीतरी पेटी घेतली, गव्हाळ घेतलं, झालं दोन्हीला करून टाकलं. मग कुठं राहिली निष्ठा तुमची, कुठं राहिलं प्रेम तुमचं? ज्या माणसाने एकोणीसशे नव्वद पासनं सत्याऐंशी पासनं सख्या भावासारखं प्रेम केलं तुमच्यावर, किंबहुना सख्या भावापेक्षा जास्त प्रेम केलं, आका पक्ष बी जाणतोय, आका तालुका बी जाणतोय, तुम्ही माझ्यासाठी काय केलं?
म्हणले तुम्हाला जिल्हा परिषदला तिकीट दिलं. मी काम करत नसताना तिकीट दिलं असतं तर मेहरबानी. आज चोवीस तास गाजतोय. आजही मी तुम्हाला सांगतो, किती वाजता मी फोन केला, दत्ता साळुंखे उपलब्ध आहे. मग मला काय खासदार करता का नुसतं फोन उचललो? त्याची व्याख्या नाही. खासदाराची व्याख्या फोन उचलला नाही. कायद्यानं संविधानानं ग्रामपंचायत सदस्यापासून ते खासदारापर्यंत संविधानानं तुम्हाला दिलेलं आहे लिहून की कुठल्या पदावर काम करत असताना कुठली कामं केली पाहिजे. ग्रामपंचायत सदस्याचे कर्तव्य आणि अधिकार त्यामध्ये आहे, पंचायत समितीचे कर्तव्य आणि अधिकार त्यामध्ये, पंचायत जिल्हा परिषदेचे अधिकार कर्तव्य त्याच्यामध्ये, आमदाराचे आहेत, खासदाराचे आहेत. आणि मग नुसतं फोन उचलतोय म्हणून जर तुम्ही मार्क देत असाल तर हे चुकीचं आहे. पुन्हा अजून एकदा विनंती करतो, बऱ्याच जणांच्या लग्नात आला खासदार, फोटो काढला, तुमचा जेवला, पटका तुमचा, गमजा तुमचा, बिगर आहेर करता निघून गेला, रुपया सुद्धा आहेर नाही. बाजारात कुणी बी सांगावा की आमच्या लग्नात पाचशे रुपये आहेर केलाय. माझ्यासारख्या फाटक्या माणसाला लाज वाटते बिगर आहेराच्या लग्नात न्यायचं म्हणलं तर. चारशे दोनशे पाचशे ताकदीनं आपण देतोय, पण ह्यांना काही वाटत नाही, कारण हे देवबाई येतं, देवबाई नाही, देवबाई नुसतं घेत राहायचं. एखादी आमची भगिनी असते, कोणाच्या लग्नात की आहेर घ्यायचं, द्यायचं कोणाला नाही. पण असं आहे ह्यांचं धोरण आहे. बोलण्यासारखे बरेच मुद्दे आहेत. हे माझे आमदार दुसरे कारखाना चालवायला लागले, बारगागा चालू केला, ह्या मशिनरीचं परांड्यातनं मिरवणूक काढली साहेब, ट्रक मध्ये घालून असे लोक म्हणले आले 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 मिशनरी. रस गेला वड्याला, आज साखर निघली काळी, हे गावाला काळं तोंड करून निघून गेलं. अजितदादा पवारच्या हाता पाया पडत बसलं, त्यांनी सुद्धा वरचे सहा महिने त्याला असंच खेळत ठेवलं. आणि पुन्हा अजितदादांनी ताब्यात घेतलेलं कुठेतरी चांगला कारखाना चालायला लागला. आता म्हणते कारखानाच माझा, संडास मालकाचा आणि रुबाब भाग्याचा, ही परिस्थिती आहे. अहो ज्या माणसाला कर्तृत्व नाही, ज्या माणसाला काही करू शकले नाही, त्यांनी सावंत साहेबावर ठाकूर साहेबावर बोलण्याचा ह्यांना अधिकार नाही. मी तर म्हणतो, मी लटके सरनी, अण्णा जाधवनी, धनु धनु धनुन जास्त काम केलंय, आमच्या एवढं सुद्धा काम खासदाराचं पाच वर्षातलं नाही. त्यामुळं माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. आता मध्ये एक दुसरा फंडा चालू केला साहेब, सापवाल्याच्या खेळासारखा. माणसं काय करतात, सापवाल्याची पहिले होते, आता नाही, तर बंद झालं ती. त्यांच्यातले दहा पाच माणसांनी पैसे पुढे टाकायचे, लोकांनी गपा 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 पैसे टाकीत राहायचे. असं असा एक फंडा चालू केलाय. एक परवा त्या कळंब तालुक्यातला शिराढोणच्या जवळचं गाव आहे, तिथल्या एका माणसानं अकरा हजार रुपये देणगी ह्याला दिली. कुणाला?
ह्या खासदाराला, होणार माझीवाला माजी खासदाराला अकरा हजार देणगी दिली. चौकशी केली त्या गावामध्ये, तेव्हा या सप्त्याला या माणसाने केव्हा पाचशे रुपये दिली का? तिथलं चेअरमन मला अजिबात दिली नाही. शिवजयंतीला दिली का? नाही. आंबेडकर जयंतीला का? नाही. कुठल्याही सार्वजनिक धार्मिक कार्यक्रमाला रुपया वर्गणी न देणारा माणूस ह्याला अकरा हजार देतोय, म्हणजे आश्चर्य नाही का आठवा. मग ह्यांनी काय केली गेम? मग ते चेअरमनने सांगितलं काय नाही म्हणजे परवा दिवशी त्याचा भाऊ आलता रात्री, ह्याच्यापेक्षा अकरा हजार रुपये देऊन गेला आणि त्याला सांगितलं माणसात तो ती एक नावा फंडा निघाला. आणि सांगायचं काय, जनतेनं निवडणूक हातात घेतली. जसं काय हे महात्मा गांधी अशी युग युगपुरुष आहेत ज्यांनी लाखो करोडो लोकांवर उपकार केलेत आणि अशा पद्धतीने ह्यांची निवडणूक सर्वसामान्य लोकांनी हातात घेतली. काहीतरी पटायसारखं बोलावा. माझ्या माता भगिनी या ठिकाणी आहेत. किती वेळा पाहिजे आमदार खासदाराचा मेंबर असते तो. इष्टीत बसलेली एक बाई म्हणली, खासदाराला फोन केला आणि तिला सांगितलं दादा मला इष्टीत जागा नाही. अरे काय बोलणं तुमचं, कसं बालिशपणानं बोलता तुम्ही? अरे ज्या एकनाथ भाई शिंदेनं अख्ख्या महिन्याला इष्टी फुकट केली, तरण्यापुरीपासून म्हातारी आजीपर्यंत, बाकी त्यांना अर्ध तिकीट केलं आणि पंच्याहत्तरच्या पुढे त्याला फुकट इष्टी केली. आणि तुझ्या एका जागेचं काय कौतुक सांगा तुला का, काय पटतंय का तुला तरीही? आणि मग असं करीत असताना सावंत साहेबावर बोलणं, ठाकूर साहेबावर बोलणं, परवा तर मोदी साहेबावर टीका केली त्यांनी. ते म्हणला ताकद असेल तर मोदींनी माझ्या विरोधात उभं राहावं. अरे त्याच्या दुर्योधने तो कुठे जातील राजा, असं काय करतो? अरे माणसाने जरा थोडं अवकाश बघून बोललं पाहिजे, अवकाश बघून वागलं पाहिजे. बोलायसारखं बरंच आहे, मोठ्या दोन नेत्याचं आपल्याला ऐकायचंय. कसं आहे साहेब, ह्यांच्यावर पीएचडी करायसारखं माहिती आहे सगळी आपल्याला, त्यांनी काय काय केलं काय काय नाही. आणि मग परवा सांगितलं ते हिंगणगावचं पाणी हे लबाड आहे म्हणले सगळं, हे लबाड झालं म्हणले त्यांनी. आता कॅनल खाजायला दोन कोटी रुपये झालेली ही बी लबाड आहे. फिरून बघा आपलं पाणी सुटलं होतं का नाही? सुटलं होतं. आणि मग पुन्हा काय झालं, साहेबांनी त्यावेळेस अशी ऑर्डर करून घेतली होती की पूर आल्यानंतर वाहून जाणारं पाणी हे आमच्या धरणामध्ये टाकावं, कारण आपल्या भागामध्ये पाऊस उशिरा पडतो आणि उशिरा पडल्यामुळं आपण सगळ्यांना मग जून जुलैपर्यंत आपण दुष्काळी असतो. पूर्वार्धातला पाऊस आपल्याकडे पडत नाही आणि तशा काळामध्ये पाणी मिळावं या दृष्टिकोनातून साहेबांनी ती योजना करून घेतली. निवडणूक झाली, साहेब तेहतीस चौतीस हजार निवडून आले, पोटसो उठला, त्यांनी कोर्टात सुद्धा दाखल केलं. ही कसं काय बिगर परवानगी सोडलं? पुन्हा दुर्दैवाने आमचं दुर्दैव, साहेब मंत्रिमंडळात राहिले नाही आणि याला ती जवळजवळ जयंत पाटील ती झालं पाटबंधारे मंत्री.
पहिल्यांदा गेल्यावर मी साहेब गेल्यावर पॉझिटिव्ह बोलला होता बिचारा, करून देतो, काय काळजी करू नका, सर्वसामान्य शेतकऱ्याचं. पण आपलं मोबाईल गाडी लावतोय की कोणीतरी फोटो काढला केला व्हायरल, त्याने बघितलं ते रडत बसलं तिथं जाऊन. जर ही जर तुम्ही सावंत साहेबाचं काम केलं, ही जर पाणी तुम्ही या ह्याच्यामध्ये सोडायची परमिशन दिली, आठ गावामध्ये राष्ट्रवादी राहणार नाही आणि मग आपला पक्ष राहणार नाही, माझं काय खरं नाही. आणि मग तिथनं पुढे त्यांनी बघू करू. मग साहेब बी माणूस स्वाभिमानी आहे. तिसऱ्या पेटी साहेबांनी ओळखलं, अण्णा ही काय काम करीत नाही, त्यांचा नाद करायचा नाही, मी मंत्री झाल्यावर बघू, त्याच भाषेत तवा. आणि मग योगायोगानं पुन्हा मंत्रिमंडळात समावेश झाला. आपली फाईल जवळपास पंच्याण्णव टक्केच्या आसपास पूर्ण झालेली आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ह्याला बोलायला लागला.
अजून तोडणार ते पाणी परत चालू करणार हे ध्यानात.
आणि मग आपण त्या ठिकाणी ज्या पद्धतीने काम करतोय मग त्या पद्धतीने बोलायला तर जागा नाही. मग वायबळ झाली ती, काय बोलावं काय नाही कळत नाही. चिन्हाचं सांगत नाही, मतदानात सांगत नाही, सावंत सावंत सावंत. जसं मोगलाला धनाजी संताजी पाण्यात दिसत होते तसं याला तानाजी दिसतंय पाण्यामध्ये, सारखं तानाजी तानाजी. मी म्हणतो झोपीत सुद्धा हे करायचं असते, तानाजी धनाजी तानाजी धनाजी. आणि मग म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की प्रत्येकाला एक जागा राहण्याची गरज आहे. कारण बऱ्याच लोकांनी बऱ्याच लोकांना माहित नाही की आपलं चिन्ह महायुतीमध्ये घड्याळाला जागा गेली. मग प्रत्येकाला विनंती आहे, घर टू घर फिरून फिरून आपलं चिन्ह पोचवा आणि चिन्ह पोचवून आपले गावातले जे काही मतभेद असतील, ग्रामपंचायत मला माहिती आहे शिवसेना आणि भाजप एकामेकाच्या विरोधात लढती, पण ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, राष्ट्राची निवडणूक आहे. दोघंही मोदी साहेबांना मानताय, म्हणून तुम्हाला शपथ आहे भागव्याची, एक दिलानं काम करा, एकजुटीनं काम करा आणि या भागातनं लीड आपल्या लोणी सर्कलचं नाव राखण्यासाठी आपण या ठिकाणी द्यावा अशी कळकळीची विनंती करतो. साहेब, इतका लोणी सर्कल लोण्यासारखा चांगला मऊ होता, पण दोन हजार नऊ मध्ये बोरकरच्या टायमाला जी माणसं बिघडवली ती बरीच माणसं नीट झाली. अशी परिस्थिती आहे सर. ठाकूर साहेबांना माहित आहे कशी बिघडवली काय. आणि मग नाही पटल्यामुळे मीच निघून गेलो, मग माती जावं म्हणलं तिथे बोलायसारखं बोलायचं, एवढं या ठिकाणी बोलतो. आणि मी ठाकूर साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.